पोटाच्या आजारांचे पेशंट्स आता खूप वाढत चाललेले आहेत. म्हणजे तुम्ही जर बघितलं तर साधारणतः दहा पैकी सहा जणांना पोटाचे आजार होतात. म्हणजे पोटाचे आजार म्हणजे काय, तर एकतर अपचन होणं, अजीर्ण होणं, खूप जास्त पोट जड वाटणं, थोडं जरी खाल्लं तरी पोट फुगल्यासारखं जाणवणं. ह्याची कारणं खूप व्हरायटी ऑफ शेड्समध्ये मिळतात. म्हणजे वयाच्या सोळा वर्षापासून ते वयाच्या ऐंशी वर्षापर्यंत प्रत्येकाला पोटाचा त्रास काही ना काही स्वरूपात आहे. तर याच्यासाठी मी काही चांगले सोपे उपाय घरातल्या घरात सांगतो. ज्यांना खूप जास्त पोट साफ व्हायला त्रास होतो किंवा संडासला खडा झाल्यासारखं होतं किंवा त्याच्याबरोबर गॅसेस असतात, तर या लोकांनी एरंडेल तेलाचा वापर करावा. मग एरंडेल तेल काही जणांना चवीसाठी आवडत नाही, तर त्यांनी बडीशेपच्या पाण्यासोबत एरंडेल तेल घेणं किंवा ताकासोबत एरंडेल तेल घेणं हे त्यांच्यासाठी उपयोगी पडू शकतं. त्यांनी जेणेकरून त्याची पॅलेटेबिलिटी वाढते, म्हणजे चव जाणवणार नाही आणि त्याचा जो फायदा आपल्याला अपेक्षित आहे तो त्याच्यासोबत होईल. दुसरं जे तुम्हाला करता येईल की ज्यांना खूप जास्त जुलाब होतात, रिपीटेडली सारखं पोट बिघडल्यासारखंच राहतं, ॲसिडिटी खूप जास्त प्रचंड प्रमाणात राहते आणि द्रवमल प्रवृत्ती म्हणजे लिक्विड मल प्रवृत्ती बांधून होत नाही, असं जर होत असेल तर बेलाचा मुरब्बा तुम्ही नक्की ट्राय करा. बेलाचा मुरब्बा म्हणजे ज्याच्यामध्ये बेल जो असतो, जसा आपला मोरावळा बनवला जातो सेम त्याच पद्धतीने एक प्रोसिजर सांगितलेली, ज्याला बेल मुरब्बा म्हटला जातो. आणि गावाकडच्या लोकांना ते बऱ्यापैकी माहीतही असेल किंवा तुमच्या आजीला माहीत असेल, तर तो मुरब्बा तुम्ही वापरायला घेतला तर पोटाचे त्रास तुमचे नक्की कमी होतील.